तेल्हारा तालुक्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज एक आगळी वेगळी तिरंगा रॅली काढण्यात आली. बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ ही रॅली शहरात निघाली. भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण तेल्हारा दुमदुमलं होतं. तेल्हारा तालुक्यात आज देशभक्तीने ओतप्रोत भरलेला क्षण अनुभवायला मिळाला, जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सैनिकांच्या सन्मानार्थ तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत ही रॅली केवळ जल्लोषापुरती मर्यादित न ठेवता ती देशप्रेम आणि एकात्मतेचं प्रतीक ठरली. रॅलीची सुरुवात अग्रसेन चौकातून झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढे ती संत तुकाराम महाराज चौकात पोहोचली, जिथे पुन्हा एकदा देशभक्तीचा सूर झंकारला. जय भारत, भारतीय सैन्याचा विजय असो, भारत माता की जय अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण तेल्हारा शहराचे वातावरण भारावून गेले. रॅलीचे समारोप स्थळ होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, जिथे वीर शहीद जवानांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. ही रॅली म्हणजे केवळ एका पक्षाचा उपक्रम नव्हता, तर भारतीय एकात्मतेचा आणि जवानांच्या त्यागाचा सन्मान करणारी एक जाणीव होती. स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी या रॅलीचे स्वागत करत अशा उपक्रमांनी तरुणांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना अधिक बळकट होत असल्याचं मत व्यक्त केलं.